आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील मुख्य बाजारपेठेमधील मधुमिलन शॉपिंग सेंटरमधील तळमजल्यावर असलेल्या इलेक्ट्रॉनिक दुकानाच्या गोडाऊनला शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत लाखो रुपये किमतीचे इलेक्ट्रॉनिक वस्तू जळून खाक झाली आहेत. या घटनेने शहरात चांगलीच खळबळ उडाली असून या आगीचा फटका इतर दुकानांना बसला नाही, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. याबाबत सविस्तर वृत्त असे की सटाणा शहराच्या मुख्य बाजारपेठेतील मस्जिदजवळ मधुमिलन शॉपिंग सेंटर आहे. त्यांच्या तळमजल्यावरील सुनील बोरसे यांचे इलेक्ट्रॉनिक दुकानाचे गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमध्ये अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवल्या होत्या. आज दुपारी बारा वाजेच्या दरम्यान बंद गोडाऊनमधून धूर निघत असल्याचे लक्षात आल्यानंतर गोडाऊनचे शटर उघडण्यात आले असता गोडाऊनमधून आगीचे लोण बाहेर पडू लागले होते. सदर घटनेची माहिती सटाणा येथील अग्निशामक दलाला मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व काही वेळानंतर आगीवरती नियंत्रण मिळवले खरे, पण तोपर्यंत दुकानातील सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू जळून खाक झाल्या आहेत. या आगीत दुकान मालकाचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असून सदरची आग ही शॉर्ट सर्किटने लागली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदरच्या आगीची झळ परिसरातील इतर दुकानांना बसली नसल्याने अनेकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.